मराठी कुठला आहे? मी टेंभुर्णी, सोलापूर जिल्हा.
अच्छा, मी परभणी.
सायकल तिथं लावली या, त्या रस्त्यानं आलो या. सफरचंद झाड होत. डेंजरस मधले गोळ्याचा आवाज बघा. हो पडाय पाहिजे त्या महिन्याला 30-40 हजार जरी आलं ना तरी आपल्या कॅरेव्हॅन करायला काहीच वाटणार नाही. चांगली मस्त कॅरेव्हॅन करून फिरायचं. लय वार येत आहे, लय वार येत आहे. सायकल हो का माताना चालते, हो का सायकल हो का माताना चालते, जड आहे हो का. गुड मॉर्निंग मित्रांनो, हर हर महादेव. मी तुम्हा सर्वांचा लाडका MH 45 rider. सध्याला भावांनो आता मी स्पिलोमध्ये काल रातच्या पाठीमागच्या व्हिडिओ तुम्ही असेल की भावांनो सध्याला आपण स्पिलोमध्ये आपल्या मित्राच्या शिमलामधल्या मित्राच्या रिझॉर्टमध्ये थांबलो होतो. आपल्याला जायचं आहे तो का त्या रस्त्यानं एरिया बघून घेऊ का. 10 मिनिटं झालं शर्ट टाकून वाळायला, 10 मिनिटं हो का. आपण हाईटवर हे का ढग ढग पण समोरच होतं, तिकडून आलो होतो का त्या रस्त्याने आलो आणि ह्या रस्त्यानं जायचं आहे. ही माझी रूम आहे समधी, इथं होतो मी राहायला. आणि आता सध्याला मी निघालो या ब्रेकफास्ट करायला तिकडं, त्या तिकडं जायचं या. तर नाश्ता करायचा आणि नाश्ता करून त्यानंतर मग नंतर आपल्याला पुढं निघायचं आहे. चला आता सध्याला मी आलेलो या आडल्या साईडच्या रूम गेस्टमध्ये. हे कडले आडल्या त्यांचं हॉटेल एकदम मोठं रिझॉर्ट आहे. तुमचं एक मला खासियत लय भारी वाटते ती इकडलं स्वतःच्या माणसाची स्वतःची रिझॉर्ट आहे ती. आता हे जी बघताय ना समोरचं हे स्वतःच आहे आणि हिथलं आहे ही स्वतःच आहे, म्हणजे समजे आधी जागा घ्यायची ती. तर इथं सायकल आहे, चला सायकल साईडला काढतो. ओके हवा बरोबर आहे टायरांमध्ये. चला सायकल काढू साईडला आता. चेन लूप लागेल करायला. ओके तर सकाळ सकाळ आपल्या प्रवासाला अशी सुरुवात झालेली आहे. हर हर महादेव आयांबाच्या नावानं सांग भलं. आणि एकदम मस्त मध्ये निघलेलो या. लेट झाला, 10 वाजले आणि 10 वाजता निघलोय. पहिल्यांदा असं वाटायला लागलंय 10 वाजता म्हणजे किती लेट निघलोय बघितलं आम्ही आज. असं वाटतं या म्हणतात मला आणून सोडलंय रे कोणीतरी. आता मी पुहकडे निघालोय. पुह तर पुह जे माझ्यापासून आहे ना फक्त 30 किलोमीटरच्या आसपास माझ्यापासून पुह आहे. पुह लडाख आल्या साईडला निघाला ना तर जिथं तुम्हाला अशी हराळी दिसते ना, हिरवी हराळी अशी, तिथं हे असं पाणी येणार. आणि ही एकदम गार आणि एकदम चिल्ड पाणी ही बरं का. आणि ही बघा आपण त्या तिथं उमर राहिलेलो आणि आता असंच निघालो ऐकून असंच तिकडे निघालो खाल्ल्या साईडनं बाहेर. आणि इथे येतं आहे पाणी एकदम गार पाणी भरून घेतलेलं आहे मी. पण निघायचं आहे पुढं एकदम मस्त मध्ये. सायकलचं फुल टायर पाठीमागं टायर लय बघा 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 फुल टायर आहेच राहतं.
तुमच्या समोर भावांनो, भारतातल्या समध्यात खतरनाक रस्त्यावरती आलेली मराठी माणसाची ही सायकल भावांनो, एकदम खतरनाक. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता भावांनो, डेंजरस मधले डेंजरस रोड आहेत समध्या, जास्त डोक्यावर आहेत मोठेचे मोठे पर्वत. आणि मला काहीच वाटत नाही, मला एकदम मजा. टन टाटा डन टाटा डन टाटा डन टाटा डा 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 डा. लय भारी वाटतंय हो, लय भारी वाटतंय. कशामुळे वाटतंय? कारण की फील वेगळा आहे. लहानपणापासून स्वप्न होतं लडाखला जायचंय, लडाखला जायचंय या, आणि लडाखला फायनली निघालोय भावांनो. लय जास्त भारी वाटतंय. या मराठी माणूस. हो, कसली आपदा बघितली गाड्यांची बघा, चढता येतं गाड्यांची आपदा बघा. आणि असल्यात मी सायकल घेऊन निघालोय. काहीतरी कटकट वाजते गाडीचं. बरं झालं मी येताना मागणं येताना पाणी भरून आणलं मी. हे माझ्यासाठी लई चांगली गोष्ट आहे. येताना पाणी भरून घेऊन आलो मी, कारण की मला पुढं पाणीच नाही प्यायला कुठं. समजा ड्राय एरिया आहे, पूर्ण ड्राय एरिया. रोड प्लेन लागलाय, त्यामुळे थोडं बरं आहे आता. काय माहिती कुठपर्यंत प्लेन आहे. असा प्लेन असल्यामुळे काय वाटणार नाही. एखादी अशी मस्त कॅरेव्हॅन घ्यायची स्वप्न आहे लहानपणापासून, पण काय माहिती स्वप्न कधी पूर्ण होतं. यूट्यूबची रीच चांगली वाढायला पाहिजे आपल्या, नंतर चांगले व्ह्यूज वाढायला पाहिजे. त्या महिन्याला 30-40 हजार जरी आलं ना तरी आपल्या कॅरेव्हॅन करायला काहीच वाटणार नाही. चांगली मस्त कॅरेव्हॅन करून फिरायचं, लग्न करून चांगलं मस्त बायकोला मागं बसवायचं कॅरेव्हॅनमध्ये, पुढं लेकरं बाळं, देशोदेश फिरायचं मस्तमध्ये. फक्त ही सर्व तुमच्या सपोर्टामुळेच होणार नाही झालं तर, त्यामुळे तुमचा सपोर्ट माझ्यासाठी लय महत्त्वाचा आहे. ह्या रस्त्या बहुतेक स्लायडिंग झाली होती आहे की पूर्ण दगड लय पडले ते खाली सारले ते खाली साईडला बघितलं. लय वाळवंट एरिया लागलाय. I I I I, आता लय अवघड इकडे इथनं पुढं माझं. ते पिणेवाला पाणी आहे. होय, पाणी येतं प्यायला रे.
तर फायनली मला उतार लागलेला आहे, उतार. आणि उतारानं चिंगी रिंगी रिंगी सायकल निघाली आपली. फक्त अशात ब्रेक फेल होणे म्हणजे झालं, नाहीतर डायरेक्ट खाली दरीत. वू. पूर्ण डेझर्ट एरिया लागलेला या. आणि मनच होय नाही ब्लॉक करायचं, कसं ब्लॉक करायचं मन होय नाही, तरी पण ब्लॉक करतोय मी. ब्लॉक करायचं काही मन होय नाही, कारण की पूर्णपणे जे आहे ना डेझर्ट एरिया लागलेला आहे पूर्णपणे. आणि रोड आहे ना up down up down road येतो या, त्यामुळं माझे टायर आहे ना पाठीमागचं ती इकडे साईडला जास्त झाले, असं उड्या मारते टायर, उड्या मारायला लागले, त्यामुळे मला तर थोडी अपदा व्हायला लागली चालायला. आता इथनं पूर्ण नॉर्मल उतार आहे, म्हणजे 1 किलोमीटरचा उतार येतोय, 1 किलोमीटर चढ, 1 किलोमीटरचा उतार, 1 किलोमीटर चढ, असा रस्ता लागलाय मला. एक पण झाड नाही बघायला. अयो. तो भाई नेटवर्क हो गया दोनों भी सिम कार्ड का पूरा का पूरा गायब. और अभी मेरे को जाना है यहाँ से 15 किलोमीटर और दूर, जहाँ पे मेरे फ़ोन में नेटवर्क आ जाएगा, क्योंकि ओ भाई रोड तो ख़राब है भाई, पंचर ना हो जाए बस भाई, नाहीतर लय अवघड होईल नंतर ना. अरे तुझं पाय बी कसं पळत नाही तर रे, ये चल. लाजतंय लाजतंय, लाजतंय लाजतंय. तुम्ही समजा आलाय खरं आहे, पण सध्या माझ्या काय का नाही. ए same to same, same to same, पांढरी काळी सेम टू सेम का रे? अरे माझ्यापाशी काहीच नाही काय तो खायला टाकायला. चल. वारं लय सुटलाय भावांना, वारं भयंकर सुटलेलं आहे, लय वारं सुटलंय. हे वा यांना बघा का तुम्ही, हो का, हो का माझे कपडे, हो का लय जास्त वारं सुटलंय, माहित नाही एवढं वारं कुठे येत आहे ते. हो लय वारं येतंय, लय वारं येतंय. सायकल हो का माताना चालती, हो का सायकल हो का माताना चालती, चढ आहे हो, हो का पुढे हो का. वा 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 वा, काय रस्ता लागलाय आता.
भावांनो, ज्यावेळेस तुम्ही माझा ही व्हिडिओ बघता ना, त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात राहून द्या बरं का. ज्यावेळेस तुम्ही घरात आहे, तुमच्या आसपासच्या माणसांपाशी आहे, बाजूला बसलाय, तुम्ही कोणाच्या व्हिडिओ बघताय ना, त्या माणसाला नक्कीच बोला. कारण की भावांनो, मी आता सध्याला काय सिच्युएशनमध्ये ना, सध्याला माझ्यापाशी माणूस पण नाही बोलला, मी आता असा फसलेलो या. त्यामुळे भावांनो, जर भेटला माणूस ना तर नक्कीच बोलायचं माणसाला, कोणी बी असो, दुश्मन असो, कोणी बी असो, कारण की बोला. कारण की माणूस ही नंतर ना नंतर ना भेटत नाही ती. कारण की एक दिवस असा येतो माणसाला, त्यावेळेस ती माणूस पुढल्या माणसाला बोलायला तर असतो, पण माणूस नसतो बोलायला. त्यामुळे माणूस असला तर बोला. हे पडेल रस्त्याला जायचं, बघितलं आता रस्ता कसा आहे ते, हो का? ह्या पडेल रस्त्याला जायचं. आता लांब फिरून जायला लागतं, 1-2 किलोमीटर यायला टाकून जायला लागतंय मला. काहीतरी दुकान गावाकडे बिस्किटचं पुढं घ्यायला लागतं मला, नाहीतर मॅगीचं पुढं घ्यायला लागतं, नाहीतर माझी पुढं लय फजिता होईल बेकार. हे का पुह नको काजा, म्हणजे इकडं साईडला जायचं आपल्या, इकडं इकडं जायचं. हे रस्ता दुसरीकडे जातो इकडे. ओके, काय लिहिलं हे कमेंट करून सांगा कडे. अरे हे काय आहे? अरे हे तर आसाम स्टाईलमधलं आहे. माणसं आहे ते त्यांनी बांधून जाते ते काय पण, म्हणजे आपले आपले काय असेल ते इच्छा मनातली सांगते तिथं, इथं बांधायचं आणि जायचं. वा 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 वा, जसं जसं मी पुढे निघालो का नाही, रेगिस्तान अजून वाढायला लागले. रेगिस्तान म्हणजे झुडूपच दिसत नाही, झुडूप कुठंच. अयो हवा ढकालते मला पाठीमागं. देवा रे माझ्या देवा देवा. हा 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 या या. अरे हवा रुक जा ना बे, अरे मुझे जाने तो दे आगे यार. हवा यार बीच में यार घोटाला कर रही है. चढ़ाई लगी तो ढकेल देता हूँ, अगर ढलान आती है ना तो फिर हवा ढकेल देती है पेट पीछे मेरे को. यार दिमाग खराब हो गया. पहले भूख लगी यार, मेरे को पहुंचना है. पुह पुह मैं आ रहा हूँ. पुह पुह एक गांव है जिसमें मैं जाने वाला हूँ अभी. ओके ओके, ये आओ यो ये. भाई पुह से पीछे मैं लगभग अभी 4 किलोमीटर पीछे हूँ और रोड यहाँ पे मिला है भाई बहुत ज़्यादा खतरनाक वाला. ये देख लो भाई, पूरा रोड बह के गया है पूरा और बहुत ज़्यादा खतरनाक हालत हो रखी है भाई. पूरा रोड है यार, जाओ ना यार, काय को हॉर्न मार रहा हूँ. हाँ।
हा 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 बघा तिथं एक मोठं चैनीचं काहीतरी मशीन आहे हा. ते बी समधी गेली कामातनं. तेव्हा गाडीचा टायर बघितला तेव्हा गाडी पूर्ण पालती आहे पाण्यामध्ये तेव्हा बघितल्या. पुढे आल्यानंतर ना मला बघा इथं अजून एक परिक्रम दिसलाय बघा. हे मोठं पोखरी अख्खं पाण्यात गेलंय. त्यापेक्षा सुद्धा मोठी गोष्ट ही बघा बघा इथं ही काय हाय चैनुलीचं आहे मोठी मशीन आहे काहीतरी, आखी पाण्यात गेली. तेव्हा तिकडे साईडला पोखरीनं उभा केलंय, पाणी एकदम आलं. तेव्हा इकडं वरनं पण पाणी आलंय आणि इकडं खाल्ल्या साईडने इकडं पाणी आलं या. आणि इतकी बेकारी झाली का नाही समजा गाड्या बिड्या जेवढ्या वाहनं होती धुवून गेली. तिकडे पोखलेलं या ती थोडंफार वाचलं या, त्याच्या पाक चैनी ही समजा काळात गेलेल्या त्या. तिकडे एक पोखलेलं वाचलंय बघा तिकडं मोठं. बाकीचं काय तेव्हा इकडं बेकार अवस्था आहे, अचानकच पाणी आलेलं आहे जास्त इथं. ओके फायनली गाव आ गया. हो हाँ, 2 किलोमीटर है. हाँ, बहुत भूख लगी. वो नेटवर्क आ गया, शायद शायद नेटवर्क आ गया. सायकल तिथं लावली या, त्या रस्त्यानं आलो या. सफरचंद झाड होता, तोडून खाल्ला. बहुत भूक लगी है. ग्लेशियर सुंदर ग्लेशियर आहे वर. जेवण चालू आहे बघा. लई जास्त भूक लागली या. ह्याच्याशिवाय ऑप्शन नव्हता काय यायला. सायकल तिकडे बाहेर उभा केली बघा. ये जेवाय. आता मी निघालेलो आहे पुढल्या साईडला. थांबायची सोय आपल्या इथं काहीच लखवाय नाही या. वारं खूप जास्त चालतं या, त्यामुळे मला थांबायला सुरक्षित जागा हुडकायला लागेल. सायकल ढकलून ढकलून कंटाळा आला या. ह्या हॉटेलमध्ये जेवण केले, आता निघालो पुढं. पुढं तिकडे गाव आहे छोटी छोटी, बघू तिकडेच. त्या वरच्या गावात जात नाही, खाल्ल्या साईडने जाते आपल्याला. गोळ्याचा आवाज बघा. हो गोळ्याचा आवाज. गोळ्यांचा आवाज यायला लागला. बापरे, मी हाय रे इकडं. ट्रेनिंग चालू दिसते वर, आर्मी कॅम्प आहे वर. मराठी कुठला आहे?
कुठले?
मी टेंभुर्णी, सोलापूर जिल्हा.
अच्छा, मी परभणी साहेब.
अर इकडं ड्युटीवर असता काय?
ड्युटीवर आहे.
अरे वा, लयच भारी वाटलं कडे कोणतरी बघून आपला मराठी माणूस इकडे बघितलं भारी वाटतं रावलंय.
मग सायकलवर आले का तुम्ही?
काय बरं आहे एकदम. मी सायकलीवर फिरतो, मी सायकल ट्रॅव्हलिंग आहे मी.
अच्छा.
मी 3 देश फिरलो आता सायकलीवर.
तीन देश?
हो.
अरे वा.
हां, इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक चालू होतो ना.
अच्छा.
आका महाराष्ट्र बघतो, बघते समजे मला तिकडं.
तुम्ही कुठं असताय काय?
मी इथं आमचं वर्कशॉप आहे.
होय.
बिहारमध्ये.
भारी राव, बरं आहे. इकडं लई चढ आहे आता. इथनं रस्ता रोड कसा आहे?
क्या करना है?
सेप आहे का?
रोड चांगला आहे, हेच असाच रोड आहे.
असा आहे का? खालनं लई चढ लागला.
नहीं नहीं, मेरे पास फोन आया नहीं.
कुठून?
खालनं लय चढ लई लागला मला.
हां.
लई चढ होता, भयंकर चढ.
जेवण झालं का?
जेवण आहे कोण आता इतकं ठेव पाठीमागं हॉटेलवर केलं जेवण.
अच्छा.
जेवण केलं राव. आता थांबायला जागा बघतो टेंट लावायला.
टेंट लावून राहते का?
हां, टेंट लावून थांबतो मी. मित्राचं हॉटेल होतं पाठीमागं.
अच्छा.
तिथं राहतो. आता फेसबुक ह्याच्यावर समजी बघते, त्यामुळे भरपूर ओळखते ते. एखाद्यापाशी गेलो की "ए यार रुक जा, तुमको म्हणजे काय तर मग तिथं थांबतो मस्त मध्ये. नाही तर काय काय ठिकाणी मग टेंट लावून थांबायचं.
अच्छा.
हां, असं असतंय. हे हे पण.
हे साहेब महाराष्ट्रातले आहेत.
अरे वा, नमस्कार.
मी म्हटलं हर हर महादेव महाराष्ट्र दिसायला.
हां.
महाराष्ट्राचे साहेब.
काय चाललंय या?
काय नाही.
गावापासून इकडं तुम्ही काय?
झालं वर्ष आता.
होय का?
हो.
बरं आहे, बरं आहे.
कहाँ रहना है आज, रुकना कहाँ है?
अभी आज देखूंगा, अभी आगे टेंट लगाने के लिए जगह.
अच्छा, हमारे पास रुक जाइए.
होगा जगह? ठीक है, फिर कोई बात नहीं है, फिर तो अच्छी बात है. सुबह के लिए बस सुबह फिर आगे निकल जाऊंगा.
चला साहेब, आहे ते थांबलं. ठीक आहे साहेब हा.
ओ चला, चालतंय, ठीक आहे.
ठीक आहे जैन साहेब.
देवानं माझं गुणगान ऐकलं गडे, काय सांगायचं तुम्हाला. सकाळ धरणं पाक पेटून गेलतो या रस्त्याला मी. थांबा, तुम्हाला दाखवतो मी सकाळी कुठून आलो का ते बघा. तेव्हा कुठून आलो तेव्हा बघितलं, तेव्हा तेव्हा तिकडनं खाल्ल्या साईडनं आलो ते बघितलं तेव्हा ते रस्ता ते कुंड म्हणजे ह्याच्यावर खालनं लांब सायकल ढकलत ढकलत आलो. तिथं होतं ह्याच्या आडवं होतं हॉटेल आहे, तिथं जेवण केलं. नंतर ना असं समजा फिरत फिरत नंतर ह्या इकडून इकडं असं आलो. बघा, बघितला रस्ता तर असं रस्ता आहे इथं. हो, आदल्या जन्मीचं लय मोठं पुण्य असणार रे माझं, त्याशिवाय मला इतकी भारी माणसं डायरेक्ट राम राम म्हणलं की माझं तळपायच्या डायरेक्ट मस्तकात आयो म्हणलं मराठीमानुस, अगं बाया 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 बाया. आता म्हणलं काय खरं नाही म्हणलं आपलं. आता म्हणलं एकच नंबर जायचं झालं, राहायचं नियोजन तर झालं बाबा. महादेवा तो हाय रे पाठीशी बाबा, फक्त लय ताप देतोय मला माहिती. पुढे नक्कीच एक ना एक दिवशी लाईफमध्ये लय मोठा दिवस आला नाही चांगला, त्यामुळं मला माहिती, त्यामुळं मला तुम्ही लय ताप देताय आता. भाऊसाहेबांना काय माघारी फोन केला पण त्यांना काय नंतर उचललाच नाही फोन. जाऊन द्या, असू आता काय नाही इलाज आहे. त्यांची मर्जी शेवटी आता काय. तेव्हा थांबायची इच्छा होती लई, ते थांबा पण म्हणलं होतं. नंतर त्यांना फोन केला, इथं पुढे येऊन थांबलो 10-15 मिनटं, पण काय त्यांना नंतर फोन नाही उचलला. चला पुढं, त्यात काय असतं तेव्हा चढ उतार येत राहतात. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं कधी पण. चला, त्यांना डबलिंग ब्रिज आहे पुढं, डबलिंग ब्रिज, तिथं आपल्याला थांबायची जागा गावू शकते असते मला आर्मीवाल्यांचं म्हणणं येत होतं. हो, मी शिमलाला लय जास्त मिस करतोय. शिमला काय जागा आहे राव शिमलामधली, काय राव भारी माणसं आहे ती राव तिकडले, किती प्रेमळ माणसं आहे ती, किती भारी या लोकेशन, हिरवळ गारपणा किती गार आहे तिथं. लय जास्त भारी वाटतं मला तिथं.
तर हे जे तुम्ही आपल्या पुढं बघता ना, ह्याला म्हणतात ते डबलिंग ब्रिज. तर ह्या डबलिंग ब्रिजच्या पुढल्या साईडला आपल्याला आता कुठलंही गाव नाही 10 किलोमीटरपर्यंत, तर अंधार पडेल तिथं जास्त. त्यामुळे ह्या गावात आपला आता मुक्काम करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला जायचं ह्या खचदार रस्त्यावरनं, उतारा असल्या रस्त्यावरनं. अरे बाप रे, काय म्हणायचं, पाणी कुठनं कुठनं येतंय बघितलं का ती. चला, काय ब्रिज बनवलाय पण राव भाई. डबलिंग का जो ब्रिज है वहाँ से नॉर्मल थोड़ा सा आगे आया और यहाँ पे है ना एक अभी रिजॉर्ट बन रहा है एकदम मस्त में. तो ये भाई यहाँ के ओनर है. तो अगर हमारे यहाँ से कोई आ रहा है, मेरा कोई फॉलोअर आ रहा है ना, तो ये होटल कितने दिन में बन जाएगा अभी?
अभी नेक्स्ट ईयर पे कंप्लीट हो जाएगा.
नेक्स्ट ईयर तक कंप्लीट हो जाएगा. अगर कोई इस रोड से आ रहा है और काजा नको तक कोई जा रहा है ना, तो डबलिंग का ब्रिज क्रॉस करते ही 2 किलोमीटर, 1-1.5 किलोमीटर आगे आओगे ना, तो आपको ये होटल दिख जाएगा. यहाँ पे आना, क्योंकि आपका भाई आज अंदर यहाँ पे स्टे करने वाला है टेंट लगा के. और भाई जी मेरे को, मैं आ रहा था, भाई जी ने रोक लिया मेरे को. मैं पक्का मैं सोच गया कि भाई मेरे को यहाँ पे जगह मिल जाएगी. बहुत प्यारे आदमी है, <laughs> बहुत अच्छा लगा, <laughs> thank you. <laughs> चलो अभी अंदर टेंट लगा था एकदम मस्त में. तर असा काहीतरी आता आपला होमस्टे असणार आहे. ही जागा आजची खरंच खूप जास्त सुंदर असं लोकेशन आहे. आणि याच्या पाठीमागल्या साईडला इथं आतमध्ये काम चालू आहे, इथं आपण आपला टेंट लावणार आहे. थंडी लय जास्त रातच्याला आणि भयंकरमध्ये वार आहे, त्यामुळं मी इथं टेंट लावतोय आज. नजारा बघितला कसा आहे दादा, काय नजारा आहे, वा वा वा. तिकडं अजूनपर्यंत सूर्य आहे लांब, इथल्यावर डोंगरावर आहे. नंतर ना आता घेऊ आतमध्ये लावून टेंट, हे तर टेंट लावायचं आता. यहाँ पे बनाया खाना है इस भाई ने हमारे. भाई क्या नाम है?
साबिर मियाँ.
हाँ, सागर मियाँ, मियाँ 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 भाई <laughs> एक नंबर.
साबिर मियाँ.
भाई आपका नाम?
राज आलम.
राज आलम. तो भाई अभी यहाँ पे खा रहे खाना, तो ऊपर में हमने लगाया यार टेंट, इसके छत के ऊपर एकदम मस्त में ऊपर में टेंट लगा दिया है. और हवा काफ़ी तेज़ है तो अच्छा हुआ मैंने अंदर में टेंट लगा दिया, अंदर अच्छी वाली जगह देखी मैंने. और यहाँ पे खाएंगे. मैंने जो जो दोपहर का जो मेरा पनीर बचा था ना, मैंने वो पनीर का लाया है और मस्त में यहाँ पे राइस वगैरह खाएंगे, फिर पेट पूजा करेंगे और फिर काम दूजा करेंगे. अभी एडिटिंग कर कर ही रहा था, लेकिन उतने में भाई आया और बोला यार भाई खाना तैयार हो गया है चलो. मैं भी बोला भाई चलो, आसपास में कोई होटल नहीं है तो यहाँ पर ही खाना खाएंगे आज तो एकदम मस्त में. ओके बस पेट फुल. अन्नो आता माझं जेवण झालेलं आहे. वर मी आता माझ्या रूममध्ये आलेलो. ही माझी रूम आहे, या माझं मेहल आहे ही. नाव ठेवू नका माझ्या मेहलला कोणी. तर उद्या काय करायचं सांगतो तुम्हाला. उद्याच्याला मी इथनं नकोकडे निघतोय. नको पुढं गाव आहे, इथनं 25-30 किलोमीटर लांब आहे. पण नकोला जाणारी जी चढाई आहे का नाही, ती जीवघेणी चढाई आहे, लई मोठी चढाई आहे. तर आता उद्या निघालो तिकडं. आणि काजामध्ये आपण 2 दिवस पोचून आज एक फोन आला होता मला कोल्हापूरमधनं, फ्लाईट नाही तर कोणतरी यायला लागले लेहमध्ये, तिथनं इथे यायला नाही काजामध्ये. ती माणसं जशी काजामध्ये येते तशी त्यांची आपली भेट होऊनच जाईल. तर भावांनो कसं काय वाटलं व्हिडिओ? जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनल करून टाका सबस्क्राईब. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.